नमस्कार. आज आपण एका सुंदर गोष्टीचा आढावा घेणार आहोत, जी मंगल आजीने सांगितलेली गोष्ट म्हणून आपल्यापर्यंत आली आहे.
हो.
ही गोष्ट आहे एका जादुई राज्याची आणि सावी नावाच्या एका परीची. यात आपण पाहणार आहोत की सूचनांकडे दुर्लक्ष केल्यास काय गडबड होऊ शकते.
म्हणजे जरी हेतू चांगला असला तरी.
अगदी, जरी हेतू चांगला असला तरी. चला तर मग या गोष्टीत डोकावूया.
अगदी खरं. ही गोष्ट जरी काल्पनिक असली तरी त्यातला, काय म्हणतात त्याला, निष्काळजीपणाचे परिणाम आणि जबाबदारीचं महत्त्व हा बोध खूप महत्वाचा आहे. मंगळाजीची ही गोष्ट काय सांगते पाहूया.
तर गोष्ट घडते मंजूळ नावाच्या एका जादूच्या राज्यात.
खूप सुंदर राज्य आहे ते.
अच्छा. इथे सावी नावाची एक परी राहते, जी गुलाबी रंगाचा सुंदर फ्रॉक घालते.
गुलाबी फ्रॉक, छान.
सावी स्वभावाने खूप चांगली आहे, म्हणजे एकदम प्रेमळ, पण तितकीच वेंधळी.
वेंधळी म्हणजे?
म्हणजे कोणतंही काम नीट करत नाही, लक्ष नसतं तिचं. तिची माया आजी नावाच्या एका प्रेमळ चेटकिणीशी खूप चांगली मैत्री आहे.
इथेच कथेची गंमत आहे नाही का? एका चांगल्या स्वभावाच्या पात्रातील दोष हा वेंधळेपणा सुरुवातीलाच सांगितला जातो.
हो.
त्यामुळे पुढे काय घडणार याची उत्सुकता निर्माण होते. कसं काय होणार पुढे?
बरोबर. तर होतं काय, एके दिवशी माया आजीला दुसऱ्या राज्यात जायचं असतं. काहीतरी महत्वाचं काम असतं. आणि ते मग सावीवर काही महत्वाची कामं सोपवते. सावीला सहा वेगवेगळ्या रंगांच्या जादूच्या पिशव्या, केशरी, आकाशी, तपकिरी, पोपटी, गुलाबी आणि सोनेरी.
अरे वा, सहा रंग.
हो, आणि ह्या सहा पिशव्या सहा वेगवेगळ्या जणांपर्यंत पोचवायच्या असतात. मोहन जादूगार, मोती कुत्रा, विनू जादूगार, सोनू ससा, मीनापरी आणि वीणा चेटकीण.
म्हणजे प्रत्येकासाठी अगदी ठरलेली विशिष्ट पिशवी.
अगदी. आणि आजी तिला सूचनांची यादीही देते बरं का, काळजी घेण्यास बजावते सुद्धा. बघ हा सावी, नीट कर काम, असं सांगते.
सूचनांचं महत्त्व इथे अधोरेखित होतं. आयुष्यात अनेकदा आपल्याला विशिष्ट पद्धतीने कामं करायला सांगितली जातात.
हो ना.
आणि त्याकडे दुर्लक्ष केल्यास काय गोंधळ होऊ शकतो ह्याचं हे उत्तम उदाहरण आहे. म्हणजे जादूच्या जगात तर अजूनच महत्वाचं असणार.
आणि तेच होतं. पण वेंधळी सावी ती यादी नीट न बघताच कामाला लागते.
अरे देवा.
ती मोहन जादूगाराला केशरीऐवजी आकाशी थैली देते, मोती कुत्र्याला तपकिरीऐवजी गुलाबी.
सगळंच उलट.
सगळं उलट. विनू जादूगाराला पोपटीऐवजी सोनेरी, सोनूला आकाशीऐवजी केशरी, मीनापरीला गुलाबीऐवजी तपकिरी आणि वीणा चेटकिणीला सोनेरीऐवजी पोपटी पिशवी देते.
बापरे, बघ तर मोठा गोंधळ झाला असणार. म्हणजे चुकीची जादू वापरली गेली की नाही प्रत्येकावर.
अगदी.
ज्याचा रस काढायचा त्या बेरी मोठ्या होतात राक्षसी आकाराच्या.
काय सांगता?
आणि ज्यांना मोठं व्हायचं त्या गाजरांचा रस निघतो. विनू जादूगाराचा गाजरांचा रस झाला आणि वीणा चेटकिणीच्या बिचाऱ्या पुस्तकांवर पाऊस पडतो.
हे महत्वाचं आहे की तिच्या चुकीमुळे फक्त काम झालं नाही असं नाही, तर चुकीची जादू वापरल्यामुळे नवीन समस्या निर्माण झाल्या.
बरोबर.
एका व्यक्तीच्या निष्काळजीपणाचा परिणाम इतरांवर कसा होतो हे स्पष्ट दिसते इथे.
हो ना. संध्याकाळी माया आजी परतल्यावर सगळेजण तक्रार घेऊन येतात तिच्याकडे.
साहजिक आहे.
मग सावीने केलेला घोळ उघडकीस येतो. सगळे तिच्यावर अर्थातच रागावतात. पण मग सावीला तिची चूक कळते. तिला खूप वाईट वाटतं. ती माफी मागते आणि ठरवते की पुन्हा वेंधळेपणा करणार नाही.
म्हणजे ती शिकते त्यातून. हे छान आहे.
हो, आणि माया आजी तिच्या जादूने सर्वांचं नुकसान भरून काढते.
चुकांमधून शिकण्याची आणि बदलण्याची संधी नेहमी असते हे यातून दिसतं. माया आजीची भूमिका केवळ जादू करणारी नाही, तर एक प्रकारे काय म्हणतात त्याला, समस्या सोडवणारी आणि मार्गदर्शन करणारी पण आहे.
बरोबर. तर मंगलाजीने सांगितलेल्या या गोष्टीचा सार हाच की कोणतंही काम करताना, मग ते जादूचं असो वा साधं, काळजीपूर्वक आणि जबाबदारीने करणं किती महत्वाचं आहे.
अगदी. आणि विचार करण्यासाठी एक मुद्दा, आपल्या रोजच्या जीवनात असे कितीतरी क्षण येतात जिथे छोटंसं दुर्लक्ष मोठ्या समस्यांना कारणीभूत ठरतं.
खरे.
आज आपण नकळत कोणत्या सूचना दुर्लक्षित करत असो, म्हणजे अशी कोणती यादी असेल जी आपण नीट बघत नसू? विचार करण्यासारखा प्रश्न.